मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत माडगाळ शेळी बाजारमध्ये. माडगाळ हे जतपासून जवळ आहे. जत हे आपल्या म्हणजे महाराष्ट्राचं शेवटचं टॉक येतं. महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरवर येतं, विजापूरतून जवळ राहतं. तर मित्रांनो, या बाजारात लोणंदपेक्षा लहान पिल्लं स्वस्त मिळतात.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
महादेव गंगाराम काळे.
गाव कुठलं?
पाणी अकलूज पाशी.
अकलूज म्हणजे आमच्या गावाला दिसता तुम्ही.
हा. हा.
या काय किमतीची आहे ती?
एक एक आहे बघा, 4,500-5 हजाराचा आहे.
होय. ती आपली म्हणजे काटेवाडी आलं का काय?
ते बिट्टल.
बिट्टलचं आलं का क्रॉस मध्ये आलं?
हा, क्रॉस बिट्टल.
फक्त पिल्लामध्येच करता का?
हो, पिल्ल नाही, बेनूची मोठी बकरी असतात.
हा हा. पिल्ल घेताना काय बघायचं असतं, काय बघून घ्यायचं?
ते जात आपली टवटवी, आजारी आहे का हे बघून घ्यायचं, कान.
हा. हा हा हा.
हा, क्वालिटी बघून.
बरं बरं. नंबर आहे का पाठ तुमचा? कुणाला लागलं तर सांगा.
आहे की, 77440 063667.
हा. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार पैलवान. पैलवान भेटलं मला दोन बाजारात पहिलं बी. हा, चालतंय, आपण पुढं बघूया अजून मित्रांनो, पुढं जाऊया. काय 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 काय. दादा नमस्कार. जे आता घेतली का काय आणली ती?
ही काय आणली?
होय, काय किमतीची आहे ती?
ही 2000 ती
2000 ना जाणार.
2000.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, या मार्केटमधील दर तुमच्या पोहोचवायचं. ए भैया नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मराठी नाही रे बाबा.
कन्नडमध्ये सांगा जसं येतं तसं.
हा हा, ಹೇಳ.
हा. हिंदी समजतं का?
ಹಿಂದಿ ಬರಲ್ಲ.
हिंदी पण नाही येत होय. किंमत काय काय इसकी?
4,000, 4,000.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे. मला बी कन्नड काय काही येत नाही लागा, जाऊन दे चाल, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, बघूया अजून पुढे. इथं पिल्लांचं मोठं यांनी टाकलेलं आहे, बघूया इथं पिल्लं वगैरे आहे त्या साईडला. तर ही मार्केट लोणंद प्रमाणेच आपल्याला दिसतंय. तर मालक कोण आहे बघूया. भैया कोण आहे मालक? तुम्ही आहे का? बरोबर, थांबा, मला वाटतं जागा देता का? लय लांब ना आलोय आपल्या महाराष्ट्रातनं, इकडे साताऱ्यातनं. ओळखता ना? हा, तर मित्रांनो चांगल्या क्वालिटीची पिल्लं आहेत. आपण दादांच्या बरोबर बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रकाशांचे मधने.
गाव कुठलं?
अकलूज.
होय, बरोबर. ही पिल्लं काय किमतीची आहे ती?
4000, 4500, 5000.
होय, जशी क्वालिटी तसं किंमत.
हा. हा, क्वालिटी जसं पैसा.
कोणाला पाहिजे असेल तर काय लागेल तेवढी पिल्लं पाठी बोकडं देऊ शकता?
हा, देऊ शकतो.
पळायला जमता का बंदिस्त मध्ये?
पळाय जमते की, मंदस्ती नाही काय अडचण.
बंदिस्तला काय अडचण नाही ना?
हा.
ठीक आहे, तुमचा नंबर सांगा एकदा.
8308 168514.
तर मित्रांनो, या क्वालिटीचे जनावर आपल्या मडगावच्या बाजारामध्ये आल्यात. आपल्या अकलूजच आहे ते, त्यामुळे तुम्ही संपर्क करू शकताय. तर पुढे बघू अजून पिल्ला बिल्लांमध्ये काय काय भेटते आपल्याला.
लहान पिल्लांचं आजकाल लयच ट्रेंड मध्ये चाललंय, कारण ही बघा बाजार या साईडला केवढा मोठा आहे. हे जिथपर्यंत बघेल तिथपर्यंत बाजार आहे तिथं, त्यामुळं मोठा बाजार आहे. या साईडून तुम्ही बघा, या साईड डिटेल तुम्हाला दाखवतो. ही पण बाजू इकडची बघा. तर अजून बरंच फिरायचं राहिलेलं आहे, जेवढं होईल तेवढं फिरू. गर्दी फुल आहे, शेळ्या कमी माणसं पण लय झाले. तर बघू अजून पुढे जाऊया. काय तुम्ही कशात आहे ती बोकडा आहे ती का पाठी का?
नाही
नाव सांगा तुमचं.
चंद्रकांत साहेबांना लातूर.
गाव कुठलं?
कर्ज घे.
होय. ही काय किमतीची जनावर आहे ती?
10,000 ते ना.
एकाची काय किंमत पडते?
एकाच्या 3-4 हजार.
होय. पाटी व्यापार करता तुम्ही?
बाकी नाही, व्यापार नाही.
आपली घरची आहे ती.
काय करते?
बरं बरं. बाजार आहे का चांगला येऊ?
हो, चांगला आहे.
अजून मोठा बाजार कुठला?
हेच आहे माडगाळाचं.
कर्नाटकात पडेल करू
कर्नाटकाचं तिकडं लांब आहे, ते काय माहित नाही आपल्याला.
नाही माहित का? बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो या मार्केटमध्ये जर समजा या भागातला म्हणाल तर मोठा बाजार हाच आहे. अजून आपण पुढे बघूया काय काय सापडतंय, त्या दृष्टीनं जाऊया पुढे. लय फिरायला लागते, बाजार मोठा असल्यामुळे ना सगळं फिरूनच काम आहे. आता इथे एका कोपरा बघू कुठेतरी. चला पुढं पुढं. इथं ऊसाचं गुराळ दिसतोय, खडखड खडखड चाललंय. आणि बाजारात ही जनावर आहे तिकडे, कटिंगचा माल आहे इकडं, बोकडं वगैरे. या साईडला चांगला तरतरीत माल मिळतोय. अरे बाई आता आणखी का पळतोय? नाव सांगा.
माझं नाव चांदसाब मुल्ला, जाडर बबला.
कुठलं गाव मला साहेब? होय. ही काय किमतीची आहे ती? बोकडं आहे ती का?
पाठवाय दोन्ही.
होय. काय किंमत पडते?
त्याची किंमत 11,000.
होय. हे बाजार आपला चांगला आहे का ह्यो माडगावचा?
चांगला आहे, माडगाव चांगला आहे.
अजून मोठा बाजार कुठला?
इथं जवळपास शेळ्याचं म्हणजे माडगाळच.
माडगावचा ना?
माडगाव.
आणि कर्नाटकमध्ये पलीकडे?
कर्नाटक पलीकडे चडचण.
होय.
हा,
ती कुठल्या दिवशी असते?
बुधवारी असते.
बुधवारी का? तिथनं किती अंतर पडेल?
इथून ती एक 40 किलोमीटर आहे.
होय. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. आमच्या इकडच्या तुमच्या या भागामध्ये चांगल्या शेळ्या द्या.
हा,
आपल्या खाली खाली जाईल का नाही, लय बारकाट बारकाट शेळ्या द्या.
नाही तिकडे काय बरोबर नाही. तर मार्केट पण तमिळनाडूच्या गाड्या भरपूर येते तिकडं.
हा हा.
4-5 गाड्या आहेत पलीकडे आहेत गाड्या तिथं.
होय
लांब लांबून व्यापारी येते तिथं.
होय. तुमचा नंबर सांगा एकदा.
हा, कशाचं?
मोबाईल नंबर पाठणार.
73 500 23 044.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो या मार्केटमध्ये चांगला माल येतो. इकडं रसवंती वगैरे आहे. पुढं आता वगैरे कडकड कडकड आवाज येईल. बाजाराच्या एक साईड पुढं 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 जायसाठी दाखवतो तुम्हाला. रसवंती कशाला दाखवताय, पुढं पुढं जाऊया. या साईडला बोकडांचं दिसतंय, बोकडं वगैरे आहेत. बघू मोठं बोकडं बिकडं कुणाला आहे का, म्हणजे कसं होतं ब्रिडिंगसाठी पण बोकड लागते, ती पण बघूया पुढं. आणि मोठा बोकडवाला जरा दिसतोय, त्याला विचारूया. ए भैया नमस्कार. भैया काय बोलन झालाय? ही बोकड आहे बरं का, चांगलं मोठं. ए दादा काय सांगतो किंमत रे?
किंमत काय सांगितली?
भैया काय किमतीच आहे?
55,000.
55 सांगायला 55. होय. थांबा मी येऊ का जवळ काय?
तर मित्रांनो, मोठं बोकड आहे, ब्रिडिंगसाठी जास्त आहे. तर किंमत सांगायला भैया 55 सांगतोय, ऍडजस्ट करून देणारच. विचारूया आपण नाव. नाव सांगा तुमचं. गाव नाव?
नामदेव पाटील.
पाटील. गाव कुठलं तुमचं?
ढालगाव.
किंमत सांगतायत, काय होतं का कमी जास्त?
होतं की.
नंबर सांगा तुमचा.
9665306880.
व्यापार करता का सर?
हो, व्यापार.
तर मित्रांनो, व्यापार आहेत, तुम्हाला चांगली क्वालिटीची जनावर सुद्धा बघून देतील. या क्वालिटीचं यांच्याकडे आता सध्या बोकड आहे. तर अजून पुढे बघूया, चांगली चांगली यांच्याकडे बोकड वगैरे दिसतील मोठवाड, त्यांचा आपण व्हिडिओ घेऊया. म्हणजे मार्केट खरेदीला चांगला आहे, एक नंबर मध्ये. इकडं पलीकडे सगळा कटिंगचा माल ना? होय, बरं बरं बरं. ह्या कोपऱ्यातनंच ह्याची काय किंमत पडते दादा? ही काय किमतीत जनावर आहे ती?
ही जनावर 6पर्यंत.
होय, बोकड आहे ती का?
बोकडा आहे.
होय, तुमचं कुठलं गाव आहे?
पांढरेवाडी.
होय, नंबर आहे का पाठवून?
आहे की.
सांगा.
90 22
हां हां
77 17 52.
हां हां ठीक आहे. आता ही किती वजनाचे असतील?
वजन काय करायचं?
म्हणजे वजनाचं काय म्हणजे माहिती नाही आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, या क्वालिटीचे जनावर आपल्याला या माडगाळमध्ये मिळतील. पुढं बघू, पुढं कटिंगचा माल असतो, बघूया. चॅनेल आता नाव तुम्हाला उद्या कळेल, KADAM AGRO channel आहे. तर मित्रांनो बघा, ही बोकडा आहे या बाजारमध्ये या बायांच्या ज्यांना विचार. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आबा पडारे.
कुठलं गाव?
जवळा.
होय, बरोबर. काय किंमत सांगता याची?
हे चांगले 19,000.
एकाची? होय
जोडी जोडी.
होय, बरोबर बरोबर. हे कुठली जात माझ्या बोकडांची?
बिट्टल क्रॉस.
विठ्ठल क्रॉस. होय, काय किमती सांगतायत, कमी जास्त करता का?
हो, कमी घेत.
नंबर सांगा तुमचा.
9860 89 66 11.
हा हा. तुम्ही व्यापार करताय?
होय, पार.
तर मित्रांनो, दादा व्यापार करतात, कुणाला लागली तर यांच्यावर नक्की संपर्क करा, चांगल्या क्वालिटीचे जनावर आहेत. तर बाजार अजून मोठा कुठला इथं?
सांगोलाई.
सांगोला एक आहे. आणि इकडं कर्नाटकात जातं का?
जतला जत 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 आहे.
जत आहे का मोठा त्याच्यापेक्षा?
जत मोठा आहे. हो, जत मोठा आहे.
बरं बरं, गुरुवार ना?
गुरुवारी.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, या क्वालिटीत जनावर आहे तिथं, या नक्की बघा. पलीकडे सगळा कटिंग सुरुवात होती मालाची. आपण मेंढरा पण बघू, विजापुरी कुठं कुठं गावतात, माडगावची व्हरायटी गावल्या तर बघूया. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी इथं संपवतो. आपण पलीकडे पुढचे बघू. लोक बघा एवढे आहेत.